नमस्कार, गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे गुढीपाडवा, त्यानिमित्त आयुताचे बाबा गुढी उभारण्यासाठी वेळ वगैरे पुसून घेत आहेत. जी तयारी असते ती पूर्ण तयारी मी आधीच करून ठेवलेली आहे. लवकर उठले तरी का नाही मला उशीर झालेलाच आहे नेहमीप्रमाणे. माझी रांगोळी वगैरे काढून काढायची राहिलेली आहे आणि मी आता छोटंसं फूल वगैरे काढणार आहे, नंतर रांगोळी काढणार आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही, मस्त असे का नाही तयारी सगळी झालेली आहे. आता आयुताचे बाबा गुढी उभा करतील आणि इथं हळदी कुंकू याचे मस्त पट्टे वगैरे देत आहेत आयुताचे बाबा वेळूला.
आणि लावत आहेत अष्टगंध. मस्त असं.
स्वच्छ वेळू वगैरे पुसून घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे कसं आहे ना, काही ना काही काही ना काही विसरतंच. आणि इथं आता शूटिंग आयुता करत आहे. मस्त साडी वगैरे मी आधीच का नाही त्याला व्यवस्थित करून ठेवली होती साडीला, म्हणजे का नाही गुढी उभा करते वेळेस का नाही काही अडचण म्हणजे खूप वेळ लागत नाही आणि नंतर आयुताच्या बाबांना दुकानी जाण्यासाठी उशीरही होत नाही. त्यासाठी का नाही आधीच मी अर्धी तयारी करून ठेवली होती. आणि इथं दोघं मिळून आम्ही गुढी उभा करत आहोत. हार वगैरे, साखरेचा हार वगैरे, फुलं हे सगळे का नाही पूजा वगैरे करून घेतल्यानंतर वेळूला स्वच्छ पुसून घेतल्यानंतर हळदी कुंकू वाहिल्यानंतर आम्ही हे बांधून वगैरे घेत आहे. आणि इथं चालू आहे. नंतर आम्हाला मंदिरात पण जायचं आहे. तर व्यवस्थित घट्ट वगैरे बांधून घेत आहे, कारण का गुढी सकाळी उभा केल्यानंतर संध्याकाळीच आपण काढतो, त्यामुळे व्यवस्थित बांधलेली बरी. आणि हा कलश वगैरे असा ठेवलेला आहे, व्यवस्थित बसले होते छान सुंदर असं. आणि नंतर त्याच्यावर स्वस्तिक वगैरे काढलेला आहे. तर इथं का नाही आयुताचं काहीतरी चालू होतं की पप्पा असं नाही तसं, तसं नाही असं, तिचं चालू असतं दरवेळेसच. आणि अशा प्रकारे आपली गुढी एकदम रेडी झालेली आहे, व्यवस्थित झालेलं आहे सगळं. व्यवस्थित गुढी वगैरे बांधून वगैरे साडी वगैरे नेसून झाल्यानंतर आयुताचे बाबा छान इथं पूजा करत आहेत. आणि सगळं आणून वगैरे दिले आहे, पंचामृत, पाणी, अक्षदा सगळं व्यवस्थित काढून आयुताचे बाबा पूजा करत आहे आणि आयुता शूट करत आहे. आणि तेवढ्यात मला टोपीचं लक्षात आलं म्हणून मी टोपी पण आणून दिलेली आहे आयुताच्या बाबांना. नैवेद्य वगैरे आता पुरणाचा नैवेद्य वगैरे नंतर दाखवतात. पहिल्यांदा तो गूळ आणि त्या फुलांचा नैवेद्य दाखवलेला आहे. आरती उदबत्ती वगैरे ओवाळून मस्त अशी सुंदर पूजा झालेली आहे सकाळी सकाळी.
अशा प्रकारे आमची गुढी वगैरे उभारून झालेली आहे आणि सगळी पूजा वगैरे झालेली आहेत.
आता आम्ही आमचं कुलदैवत बालाजी मंदिरला चाललेलो आहे.
आता हां मराठी ट्रेडिशनल घातलेला आहे आयुताच्या बाबांनी छान. आणि आज नैवेद्य का नाही आमच्या इथे म्हणजे जे का नाही लिंबाचे ते फुलं वगैरे, म्हणजे लिंबाच्या फाट्याला फुलं वगैरे असतात का, त्याच्यात गूळ मिक्स करून आज कडुलिंबाचं असं ती नैवेद्य असते पहिल्यांदा. नंतर का नाही मग पुरण वगैरे झाल्यानंतर नंतर एक पुरणाचा नैवेद्य असते. तर तुम्ही ब्लॉग नक्की माझा शेवटपर्यंत बघा. चला आता देवाला पाया वगैरे पडून येणार आहेत आणि नंतर स्वयंपाक करणार आहे, तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा. निघालेला आहोत बालाजी मंदिरला. थांबा, मला पण बसू दे सर थोडंसं पुढं. सकाळी सकाळी तुम्हाला पण दर्शन पाडव्याचं. आता आलेलो आहोत आम्ही बालाजी मंदिरला आणि बालाजी मंदिर एकदम सुंदर आहे, पाहू शकतात आमच्या लातूरमधलं. हे आयुता, आयुताचे बाबा. नवीन वर्षाची सुरुवात. जय राम वेंकटरमण गोविंदा गोविंदा गो. एवढं सुंदर सजवलेलं आहे. व्यंकटेशा श्री व्यंकटेश. अशा प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही घरी निघालेलो आहोत. आणि कसं असतं, आयुताच्या बाबांना दुकान उघडायचं असते, त्यामुळे आमचं फार गडबड गडबड असते. कारण का सकाळी सकाळी आता तरी पण उशीर झालेला आहे आणि आता घरी निघालो. तरी तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आज दिवसभरात बघू काय आणखी दाखवता येईल ते आणखी दाखवायचा प्रयत्न करेल. तर ही नवीन वर्षाची नवीन कुरवडी आहे, बघा कशी फुलते. म्हणजे पहिल्यांदाच देवाला नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी ही कुरवडी तळलेली आहे. आणि मी कुरवड्या केलेल्या आहेत न, म्हणजे आधीच पाडव्याच्या आधीच कुरवड्या केलेल्या आहेत आठ दिवसाखाली. आणि पाहू शकतात कशा छान फुगत आहे. पापड वगैरे हे पण आहेत पोह्याचे. आणि पाहू शकतात कुरवडी एक नंबर झाल्यात कुरवड्या.